मला एवढं अ, एकदम स्पष्ट जाणवलं की आई माझी मुलगी आहे तिथे, म्हणजे आता माझी मुलगी आहे ती.
हं, हं.
आणि माझ्या हातनं एक खूप
आईसारखीच काळजी घेत असेल वर्तमान आयुष्यामध्ये सुद्धा ती तुमची.
खूप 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 काळजी घेते, खूप प्रेम करते माझ्यावर.
Yes, yes. Yes.
मी एका मुलीला कलर लावला आणि ते तिला अजिबात आवडलं नाही.
हं.
त्या मुलीला मी खूप म्हणजे मी चांगला टच नाही केला तिला, बॅड टच करत होती मी.
ओके. ओके.
मी पुरुष होती आणि मी तिला बॅड टच करत होती आणि तो बॅड टच तिला आवडला नाही.
ओके.
ती लोकांनी मला पकडून मारलं, खूप मारलं, इतकं म्हणजे मारलं की पोटात वगैरे इतक्या लाथा मारल्या. ते जे पोटात दुखणं, म्हणजे मला लहानपणापासून पोटाचा त्रास आहे. आणि जेव्हा तुम्ही मला बोललात की तुम्ही मेलेल्या आत्मांना बोलवा, तेव्हा माझे मिस्टर मला दिसले.
झालंय पूर्णपणे समाधान? सेशन पूर्णपणे सार्थकी लागलं?
झालं. खूप छान झालं. कराच कराच एकदा हा अनुभव घ्याच, एकदा या ह्याच्यातनं निघाच, की तुम्हाला पण कळेल की आपला आपल्या हातनं काय चूक होते किंवा आपण काय आहोत आणि कशातनं कस कसा प्रवास आहे हा. तर तुमचा पण धन्यवाद, तुमच्यामुळे मला एक वेगळा अनुभव मिळाला. माझ्या मिस्टरांना भेटल्याचा जास्त आनंद झाला.
आता जे काही तुम्ही अनुभव अ, ऐकणार आहात हे सर्व अनुभव ऑनलाईन कार्यशाळेतील असून, म्हणजे मला ऑडियन्स बघणार आहे, मला बरेच लोक प्रश्न विचारतात, सर हे तुम्ही सेशन कशा पद्धतीनं करतात? हे सेशन सर्व जे मला ऑडियन्स बघते त्यांना सांगू इच्छितो की हे सेशन पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने झूम मीटिंगवरती घेतल्या जाते. यामध्ये पूर्ण महाराष्ट्रभरातून पूर्ण लोक जॉईंट्स होतात आणि ऑनलाईन पद्धतीने आपण ही कार्यशाळा घेतो.
अं, सर मी एक पुरुष होते आणि अ, असं राजस्थान मेवाड मेवाड सारखं मला दिसलं, मेवाडच्या हा तसं काहीतरी दिसलं.
ओके. ओके.
आणि अ, माझी आई मला दिसली, वडील दिसले आणि माझी आई आणि माझी मुलगी, आता ह्या जन्मातली माझी मुलगी आणि आईचे डोळे सेम आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे मला जाणवलं की ती माझी आई माझी मुलगीच आहे.
Yes. Yes yes yes.
हा, मला एवढं अ, एकदम स्पष्ट जाणवलं की आई माझी मुलगी आहे तिथे, म्हणजे आता माझी मुलगी आहे ती.
हम्म, हम्म, हम्म.
आणि माझ्या हातनं एक खूप
आईसारखीच काळजी घेत असेल वर्तमान आयुष्यामध्ये सुद्धा ती तुमची.
खूप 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 काळजी घेते, खूप प्रेम करते माझ्यावर, माझ्यापेक्षा जास्त माझ्यावर खूप प्रेम करते.
Yes, yes. Yes, yes. ते कधीच संपत नाही. म्हणून मी तुम्हाला क्रॉस क्वेश्चन विचारला की तुमची मुलगी सुद्धा तुमची आईसारखीच काळजी घेत असेल, ॲज अ मदर फिगर सारखीच ते तुम्हाला असं ट्रीट करत असेल.
मग तर एक तर माझी मुलगीच मला या जन्मात दिसली अशी, म्हणजे गेल्या जन्मात ना.
Yes, yes, yes.
पण अ, मला का जन्म दिसला याचा मला प्रश्न हे करायचा होता. म्हणजे अ, मला व- एक तुम्ही चांगली घटना सांगितली तेव्हा मला रंगपंचमी दिसली.
ओके.
खेळ खेळतोय पूर्ण गाव, खूप सुंदर घर आहे माझं.
Okay, okay.
मला घर खूप छान दिसलं माझं, मातीचं घर, मातीची भांडी, मातीची चूल, इतकं सुंदर घर दिसलं.
हम्म.
आणि रंगपंचमीचा दिवस होता, तुम्ही आनंदी घटना सांगितली तर मला आनंदी घटना दिसली. खूप छान सगळं गाव एकमेकांना कलर लावत होतं आणि मी एका मुलीला कलर लावला आणि ते तिला अजिबात आवडलं नाही.
हम्म. दुःख. हम्म. हं.
त्या मुलीला मी खूप म्हणजे मी चांगला टच नाही केला तिला, बॅड टच करत होती मी.
Okay. ओके.
मी पुरुष होती आणि मी तिला बॅड टच करत होती.
Okay. ओके.
आणि तो बॅड टच तिला आवडला नाही.
हं.
तिने त्याचा खूप हे केला, म्हणजे खूप अ, त्या गोष्टीचा इश्यू केला.
हं. हं, हं, हं.
इश्यू केला इतका की म्हणजे मला गावातली लोकं मारायला आली.
ओके.
हां, म्हणजे तुम्ही बॅडवर जाण्याच्या आधी मी बॅडमध्ये गेली. म्हणजे तुम्ही बोललात की दुःखद घटना आठवा.
ओके. हं.
त्याच्या आधीच माझ्या लाईफमध्ये मी तो दुःखद घटना चालू झालेली, की ती लोकांनी मला पकडून मारलं, खूप मारलं. इतकं म्हणजे मारलं की पोटात वगैरे इतक्या लाथा मारल्या. अ, इतक्या लाथा मारल्या म्हणजे मी तिकडचा एक चांगला माणूस असून पण त्यांनी मला लाथा मारल्या. कारण मी चांगलं नाही वागली ना ते.
हं, हं.
त्या मुलीला जो करंट लावला तो मी चांगला नाही लावला.
हं. ओके. मृत्यू झाला होता त्या
तर त्याच्यामुळे त्यांनी मला इतकं हं?
त्याच्यात त्याच्यात मृत्यू झाला होता की पुढे तुमचं जीवन कंटिन्यू होतं?
हां, म्हणजे इतकं मारलं ते तेव्हाच नाही मेली मी. पण ते जे पोटात दुखणं म्हणजे मला लहानपणापासून पोटाचा त्रास आहे.
मी तुम्हाला तोच क्वेश्चन विचारणार होतो की तुम्हाला आता पोटाचा त्रास आहे का?
मी आहे, आहे.
हं, हं.
तर मग मी असं माझ्या मनात होतं, की हा का त्रास मला इतका वर्ष सर्व्हाइव्ह करायचा. आणि मग त्यांनी मला मारलेला लाथा माझ्या लक्षात आहेत आणि इतक्या लाथा म्हणजे मी तुम्हाला विश्वास नाही बसणार तुम्हाला, मला वाटलं मी सेशन सोडते आता. म्हणजे इतकं मला पेन होत
येस, येस. एवढा तो एक्झॅक्टली ऑन सेशनमध्ये तेवढा पेन सुद्धा आपल्याला होतो की असं वाटतं की ॲक्चुअलमध्ये ती घटना ज्यावेळेस घडते ना, त्या सेम आपल्याला तो त्रास इथे होतो.
मग माझ्या पोटात दुखत होतं.
जणू काही ती घटना आता घडते, रिअलमध्ये घडतंय.
मला वाटलं मी आता सेशन सोडते.
Yes.
मला सेशन थांब मला नको पुढचं, मला खूप पेन होत होतं.
Yes.
आणि मी बघितलं मी मी स्वतःला
Yes, yes, yes. आता मला नाही वाटत की आता जर तो पेन तुम्ही बघी झालाय ना, तर रिलीव्ह केलाय आपण, रिलीज केलेला आहे. रिलीव्ह म्हणजे तुम्ही ती गोष्ट जगलात. आता पोटाच्या रिलेटेडले जे मग प्रॉब्लेम्स आहेत, मला असं वाटतं ते आता सॉर्ट आउट होतील.
मी लिटरली मी लिटरली तेव्हा त्या गोष्टीची माफी पण मागत होती, की त्या मुलीची पण माफी मागितली मी.
Yes, yes. Yes, yes, yes.
मनातनं मुली ती मुलगी मला परत दिसली नाही, पण त्या मुलीची माफी मागितली, त्या गाववाल्यांची माफी मागितली. आणि मग पोटात दुखणं दुखत म्हणजे तेव्हा मी मेली नसली तरी पण मी बेडवर बघितलं मला. तुम्ही बोललात जेव्हा बेडवर माझ्या पोटातच दुखत होतं.
हं, हं. हं.
माझी आई बाजूला होती.
हं.
मी आई वडिलांचे एकुलतं एक मूल होतं.
हं, हं.
आणि आई खूप रडत होती.
हं.
आणि माझं खूप प्रेम आईवर, इतकं प्रेम आईवर होतं, दिसत होतं की मी आईसाठीच जगत होती.
हं.
आईसाठी श्वास माझं सकाळी उठल्यापासून आई तर झोपेपर्यंत आई. मी मासा बोलायची, मला माझं नाव नाही दिसलं, पण माझ्या आईचं मेहरबान मेहरबानी मासा असं काहीतरी दिसत होतं दिसत होतं.
हं. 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 ओके, ओके.
माझ्या वडिलांना दादासा बोलायचे असं दिसत होतं.
हं.
आणि मी मी माझ्या आईसाठीच जगायची. म्हणजे माझ्या जीवनाचा होल अँड सोल एकच हे होता, माझी आई.
हं. हं.
आणि माझ्या त्या जन्मातलं मला एक दिसलं की मी मदत करायची, म्हणजे माझ्या घरात नाही राहिलं तरी चालेल, पण मी मदत करणार.
हं. हं.
आणि तोच माझा स्वभाव आजही तोच आहे.
हं.
माझी परिस्थिती गरीब असली, काही असलं, मला असो नसो, मी मागितलंय, मला मदत करायची, मी कोणाचं दुःखच सहन करू शकत नाही.
Yes, yes.
म्हणजे मी ऐकलं का मग मी वेडी पिशी होते की मला कशी मदत करता येईल, माझ्याकडे नाही मी कर्ज काढून देईन, पण मी करणार.
Yes, yes. हं, हं.
म्हणजे तो मला तो दिसला.
Yes.
मी गावामध्ये खूप हां, देण्यासाठी मी खूप चांगली होती.
Patterns.
म्हणजे सगळं गाव माझं नाव, माझी आई मला ओरडायची तेव्हा, की "अगं एवढी एवढी अरे एवढी मदत नको करू."
एक्झॅक्ट. Okay, okay.
म्हणजे ती त्यावरून ओरडायची, पण पुन्हा माझा तो स्वभाव बघून ती हे करत होती.
Yes.
पण आणि मला तुम्ही जेव्हा बोललात, की सोल घेऊन जाताना ती दिसत होती, पण आईला सोडणं मला खूप त्रासदायक होतं.
हं.
मला आईला सोडूच शकत नव्हती मी. कारण माझी आई एकटी होती आणि माझं खूप प्रेम होतं आणि आईचं पण माझ्यावर खूप प्रेम होतं.
खूप छान. Yes, yes.
ती माझ मी मे तुम्ही बोलला शेवटचा क्षण बघा मी मेली. मी मेली आणि मग आई पण मेली का बेशुद्ध पडली मला तेवढं नाही समजलं. पण आई पण माझ्या अंगावरच पडली.
हं. Okay, okay.
हां आणि मग तुम्ही बोललात, की त्यातनं डिस्चार्ज व्हायचंय. मग मला सोल घेऊन जाताना मला दिसली. पण अ, माझं लक्ष पूर्ण आईकडे, माझं पूर्ण लक्ष आईकडे. मी मी मेल्याचं नाही, मला माझी आईच दिसत होती, की मी माझी
हं. येस. समजू शकतोय. Yes, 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 yes.
<chuckles> आणि जेव्हा तुम्ही मला बोललात, की तुम्ही मेलेल्या आत्म्यांना बोलवा, तेव्हा माझे मिस्टर मला दिसले. मला वडिलांना पण भेटायचं होतं, पण मला वडील नाही दिसले.
Okay, हरकत नाही.
माझे व मिस्टर मला दिसले आणि ते सुद्धा मला शेवटपर्यंत सांगत होते, का मुलीच्या सुखासाठी कर. मी म्हटलं तू सांगायची गरज नाही आहे. माझा श्वासच ती आहे. मला एकच मुलगी आहे.
Yes, yes.
माझा श्वासच ती आहे.
Yes, yes.
माझं तिचं सुख आणि माझं तिच्या सुखासाठीच जगणार आहे. मला दुसरं सुखच नाहीये माझ्या लाईफमध्ये. माझं उद्दिष्टच काही नाहीये.
Yes, yes.
तिचं सुख तेच माझं उद्दिष्ट आहे.
Yes, yes.
आणि माझ्या नवऱ्याची पण मी माफी मागितली आता जाता-जाता.
हं.
काही चुकली असेल तर माफ कर म्हटलं. माझ्या हातून चुका झाल्या असतील तर माफ कर. त्याच्या माफी मागितली आणि त्याला पण म्हटलं तू रिलीज हो. आता आमच्यापासून डिटॅच हो म्हटलं.
हं.
आणि त्याची पण माफी मागितली.
काय बोललेत मिस्टर?
एवढंच.
माफ केले त्यांनी?
हां, केलं.
Yes, yes.
डोक्यावरून हात पण फिरवला आणि मुलीसाठी त्यांनी सुद्धा मुलीसाठीच हे केलं.
Yes, yes. Yes, yes, yes.
की तिच्याकडे लक्ष दे.
Yes. झाले पूर्णपणे समाधान? सेशन पूर्णपणे सार्थकी लागलं?
झालं. खूप छान झालं.
काय सांगाल तुमच्यासारखे प्रश्न असलेले ऑडियन्स तुम्हाला नक्कीच बघणार आहे पुढे.
खूप.
काय सल्ला द्याल तुम्ही? सेशन करायला पाहिजे, नाही करायला पाहिजे, काय सल्ला द्याल तुम्ही?
नाही करायला कराच, कराच. एकदा हा अनुभव घ्याच. एकदा या ह्याच्यातनं निघाच, की तुम्हाला पण कळेल की आपला आपल्या हातनं काय चूक होते किंवा आपण काय आहोत आणि कशातनं कस कसा प्रवास आहे हा.
हं.
या प्रवासाची हे होईल. एकदा अनुभव घेतलाच पाहिजे. माझ्या तर मैत्रिणी सगळ्या जॉइन करतील. मी तर सांगणारच आहे सगळ्यांना, की सगळ्यांनी जॉइन केलंच पाहिजे.
Yes, yes. Thank you so much ma'am.
सगळ्यांना सांगणार.
खूप छान experience आहे.
Thank you sir, तुमचा पण धन्यवाद. तुमच्यामुळे मला एक वेगळा अनुभव मिळाला. Thank you. आणि माझ्या मिस्टरांना भेटल्याचा जास्त आनंद झाला. Thank you so much.
Yes, yes. जे तुमचे मृत प्रियजन्स होते. येस, खूप छान.
आपल्याला आपला पूर्वजन्म जाणून घ्यायचा असेल तर आपण आमच्या खास फ्री मास्टर क्लासमध्ये सहभागी व्हा. या वेबिनारमध्ये सहभागी होण्यासाठी प्रथम डिस्क्रिप्शन बॉक्सवर क्लिक करा. डिस्क्रिप्शनमध्ये गेल्यावर तिथे मोरवर क्लिक करा. त्यानंतर आपल्याला तिथे व्हॉट्सॲप लिंक दिसेल, त्या लिंकवर क्लिक करा आणि आम्हाला थेट व्हॉट्सॲपवर मेसेज करा. त्यानंतर आम्ही तुम्हाला लगेच कम्युनिटी ग्रुपची लिंक पाठवू. त्या लिंकवरून ग्रुप जॉईन करा. पर्याय नंबर दोन, डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्मची लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करा. आपलं नाव, mobile number, email I D, आपल्या डिटेल्स भरा. फॉर्म सबमिट केल्यानंतर ग्रुपची लिंक मिळेल, त्या लिंकवर क्लिक करा आणि ग्रुप जॉईन करा. धन्यवाद. तुमच्यासमोर आम्ही अजून दोन केस स्टडी घेऊन आलो आहोत. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी स्क्रीनवरील कोणत्याही व्हिडिओला क्लिक करा.